Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी देगलूर पोलीस स्टेशनच्या वतीने भव्य रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. पोलीस उपअधीक्षक संकेत गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांच्या नेतृत्वात हा रूट मार्च आज शहरातील मुख्य रस्त्यांवरून काढण्यात आला. यावेळी संकेत गोसावी यांनी सांगितले की, ज्या मार्गावरून जयंती मिरवणूक पार पडणार आहे त्या मार्गांवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ही पूर्वतयारी करण्यात आली आहे. हा रूट बाबासाहेब आंबेडकर पुतळा, महात्मा गांधी चौक, कापड बाजार, हनुमान मंदिर, जामा मस्जिद परिसर, जुने बसस्थानक, साठे चौक आणि देगलूर पोलीस स्टेशन पर्यंत काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये देगलूर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच होमगार्ड कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहरात शांतता व अनुशासन टिकवण्यासाठी पोलिसांची तयारी पाहण्यासारखी होती.
सरळ जा म्हणा सर.
तुम्हालाच माहित नाही तर.